आता मी आलेलो आहे राजमुद्रा चौक या परिसरामध्ये आणि या ठिकाणी देखील आता मोठ्या प्रमाणावर पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. आपण जर इथे पाहिले असेल तर हे कर्जत शहरातलं मध्यवर्ती भागातून येणारं हे मोठं गटार आहे. या ठिकाणाहून मुख्य असं हे गटार असल्यामुळं अनेक नाले जे आहे कर्जतमधले या गटाराला मिळत असतात. परंतु आपण समोरच पाहतोय की आता पाण्याने देखील तुंबी मारायला सुरुवात केलेली आहे, कारण गटारातून वाहून येणारं म्हणजे कर्जत शहराच्या आसपास परिसरातून वाहून येणारं जे पाणी जे आहे आणि नदीचं पाणी जे आहे ते आता कुठेतरी एकत्रित होताना दिसत नाही आहे. त्यामुळे आता पाणी देखील बॅक मारण्यास सुरुवात इथे झालेली आपण पाहू शकतोय. आणि हेच पाहण्यासाठी आता येथील नागरिक देखील आता मोठ्या प्रमाणावर जमलेले या ठिकाणी पाहत आहेत. नगरपालिका प्रशासन असेल सातत्याने पाण्याच्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे आणि या परिस्थितीचा आढावा घेत आहे. कारण आपण मगाशच्या लाईव्हमध्ये पाहिलं की अमराईतला श्रीराम पुलाजवळील विठ्ठल मूर्ती जवळचा परिसरात अगदी काही वेळातच त्या ठिकाणी पाण्याची पातळी वाढायला सुरुवात झालेली होती. आणि आता देखील आपण या राजमुद्रा चौकाजवळ आपण पाहतोय तर या ठिकाणी देखील जे कर्जत शहरातून मुख्य वाहून येणारं जे गटर आहे ते देखील आता तुंबायची सुरुवात झालेली आपण पाहतोय. तर ही परिस्थिती आता कर्जतच्या भागामध्ये उल्हास नदीची आहे. आपण पाहतोय की उल्हास नदी जी आहे ती आता इशारा पातळीवर आहे, कारण मोठ्या प्रमाणावर पाण्याची पातळी जी आहे ती उल्हास नदीची वाढलेली आहे. गेल्या 2 दिवसांपासून सततचा पाऊस आणि आजच्या दिवसातला जो आहे मोठ्या प्रमाणावर लागून राहिलेला पाऊस, यामुळे आता कमालाची वाढ जी आहे उल्हास नदीच्या पाणीपात्रात झालेली आहे आणि आता जे आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाणी साठायला सुरुवात झालेली आहे. पावसाचा जोर देखील मोठ्या प्रमाणावर आहे, कारण पाऊस थांबतच नाही आहे. कारण जर पाऊस थांबला तर पाण्याची पातळी कमी होण्यास मदत होते. परंतु आपण जर मगाशच्या बातम्या पाहिल्या असतील तर पुणे, लोणावळा या परिसरात देखील मोठ्या प्रमाणावर पाऊस, मुसळधार अगदी पाऊस होतोय आणि वरून येणारं पाणी जे आहे ते आता या ठिकाणी उल्हास नदीच्या पाणीपात्रात वाढ करताना दिसत आहे. आपण पुढे जर पाहिलं तर बदलापूर, वांगणी या परिसरातल्या देखील अपडेट येत आहेत. या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणावर उल्हास नदीच्या पाणीपात्रात वाढ झालेली आहे. काही ठिकाणी पाणी जे आहे शहरातील भागात म्हणजे नदीलगतच्या भागात देखील आलेलं दिसतंय. तशी परिस्थिती आता इथे आपल्या कर्जतमध्ये दिसत नसली तरी काही वेळानंतर काय परिस्थिती असेल ते देखील सांगता येणं शक्य नाही, कारण जसा जसा वेळ निघून जातोय पाणीच्या पात्रामध्ये वाढ होताना दिसते. आणि हे या परिसरात लगत राहणारे जे नागरिक आहेत ते देखील या ठिकाणी पाहणी करताना. मगाशी ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं की ज्या बाहेरचा उंच जो भाग आहे, हा जो पुलाचा जो विठ्ठल मूर्तीच्या परिसरातला जो भाग आहे, या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ज्या येथील आसपासच्या परिसरात आलेल्या नागरिकांनी आपल्या गाड्या पार्क करून ठेवलेल्या आहेत की जेणेकरून या ठिकाणी जर पाऊस आला, पावसाचं प्रमाण वाढलं तर कोणत्याही प्रकारे नुकसान व्हायला नको. तशीच परिस्थिती काहीशी अभिनव शाळेच्या परिसरात देखील दिसते. मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, आपण पाहू शकतोय समोरच हा उंच जो भाग आहे अभिनव शाळेच्या परिसरातला भाग आहे आणि या ठिकाणी देखील आता येथील नागरिकांनी आपल्या गाड्या देखील पार्क करून ठेवलेल्या आहेत. त्यांनी देखील खबरदारी घेतलेली आहे की जर पाणी पातळीमध्ये वाढ झाली आणि जर परिसरात पाणी साचलं तर कोणत्याही प्रकारे नुकसान व्हायला नको. हा जो परिसर आहे हा राजमुद्रा चौक म्हणजे समोर जो आपण पाहतोय हा श्रीराम पुलाचा परिसर, बाजूलाच विठ्ठल मूर्ती प्रति पंढरपूर आळंदी आणि या बाजूला जे कर्जत शहरातलं जे मुख्य पाण्याचा निचरा करणारं जे गटार आहे ते आहे. हा कर्जतचा राजमुद्रा चौक परिसर आहे. जसा जसा वेळ जातोय तशी तशी पाण्याच्या पातळीमध्ये या ठिकाणी वाढ होताना दिसते. तर अगदीच कर्जतकरांनी म्हणजे नदीलगत राहणाऱ्या नागरिकांनी आता सतर्क राहणे गरजेचं आहे, कारण सततचा पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे नदीपात्रामध्ये देखील कमालीची वाढ होतीये आणि यामुळे जी गावांना धोका आहे पाणी शिरण्याचा त्या गावकऱ्यांनी देखील आता सतर्क राहणे गरजेचे आहे. कारण आता मगाशी देखील जो बेंडशे परिसरातला जो वावे बेंडशे जोडणारा जो ब्रिज आहे तो त्या ब्रिजच्या परिसरात देखील पाणी म्हणजे त्या ब्रिजला पाणी लागल्याची माहिती समोर आली होती. त्यामुळे आता कदाचित जर पाण्याची पातळी वाढत राहिली तर जशी परिस्थिती या अगोदर उद्भवलेली होती म्हणजे गेल्या वर्षी जशा प्रकारे पाऊस झाला होता, पोसरी, वावे, बेंडसे या परिसरात जे पाणी घुसण्याचं ज्या घटना समोर आलेल्या होत्या त्या देखील होऊ शकतात. त्यामुळे सतर्क राहून काळजी घेणं आता महत्त्वाचं ठरत आहे. पुन्हा एकदा मी तुम्हाला.